जो इन्चार्ज आहे चोरी पकडणारा, तो जर चोरी करत असेल तर त्याला पकडणार कोण? ठाणेदार. ठाणेदारच चोर निघाला, मग त्याला पकडणार कोण? आणि म्हणून माझी आपल्याला नाही नाही हे ठाणेकर आहेत पण सध्या ठाणेदार आहेत. नाही, हे ठाणेदार नाही, हे त्याच्यापेक्षा वरती आहेत, ह्यांचा पूर्ण अधिकार आहे आणि ह्यांना जे अधिकार आहेत या अधिकारात ते काही करू शकतात, कारण हे मंडळ हे स्वायत्त आहे. मंडळाचे अधिकार शासनाच्या अधिकारांपेक्षा वेगळे आहेत, त्याच्यामुळे त्यांनी घेतलेल्या निर्णयाला कोणी आव्हान देऊ शकत नाही. आणि म्हणून हे मुद्दे आपल्यासमोर आणलेले आहेत. आता ई बसचा घोटाळा झाला. ई बस ज्या वेळेला आपण प्रपोजल दिली, 5050 बसेस आपण घेतोय असं आपण ठरवलं. आपली कंडिशन काय होती, टेंडर कंडिशन, की याच्यामध्ये बस उत्पादक आले पाहिजेत. आले का बस उत्पादक? कोणासाठी टेंडर काढलं तुम्ही? टेंडर काढलं तुम्ही बस उत्पादकांसाठी, कारण बस उत्पादकांकडनं डायरेक्ट जर खरेदी केल्या तर आपल्याला कन्सेशनमध्ये मिळणार. मग हे सगळा घाट घातला कोणासाठी? 5500 बसेस म्हणजे काय कमी ताफा नाही. अशाच आपल्या फक्त आता 12-13 हजारच बसेस राहिल्यात. मला वाटतं 12,000 पण पूर्ण चालत असतील क्षमतेने, याच्या बाबतीत मी साशंक आहे. पण त्याच्यात 5000 बसेस नवीन घ्यायचा आहे. महामंडळावरती प्रचंड मोठा आर्थिक ताण येणार आहे. शासन महामंडळाला मदत करताना किती आकडता हात ठेवतं हे मी बघितलेलं आहे. आणि अशा वेळेला 5000 बसेस घेण्यासाठी जर शासन पैसे देत असतील तर शासनाच्या प्रत्येक पैशाचा हिशोब, शासनाच्या प्रत्येक पैशाचं दायित्व, शासनाच्या प्रत्येक पैशाची जबाबदारी ही महामंडळाचे अध्यक्ष म्हणून आपल्याकडे आहे.